पालकमंत्रीपदाचा निर्णय मुख्यमंत्री घेतील. पालकमंत्रीपदाच्या वादावर ajit pawar यांनीही प्रतिक्रिया दिलेली आहे. रायगड त्याचबरोबर nashikमध्ये कुठलीही अडचण नाही, दोन्ही जिल्ह्यांमधील कामं सुरळीतपणे सुरू असल्याचं सुद्धा उपमुख्यमंत्री ajit pawar म्हणाले. तर पालकमंत्रीपदाच्या वादावर ajit pawar यांनी पडदा टाकलेला आहे. nashik आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाचा निर्णय ajit pawar यांनी या संदर्भात भाष्य केलेलं आहे. प्रत्येक जण आपापलं मत मांडत असतो, मात्र अंतिम निर्णय मुख्यमंत्रीच घेतील असंही ajit pawar यांनी स्पष्ट केलंय. कुणाचे किती आमदार आहेत हे विचारायचं कारण नसल्याचं सुद्धा ajit pawar यांनी सांगितलेलं आहे.
ज्यावेळेस आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना वाटेल की आता आपण nashikचं आणि रायगडचं पालकमंत्रीपद जाहीर करावं, हा त्यांचा अधिकार आहे, तुमचा पण नाही माझा पण नाही. आता काही वेगवेगळे मान्यवर काही ना काही वेगळ्या बातम्या देतात, तुम्हालाही बातम्याच पाहिजे असतात. लगेच तुम्ही हा दादा असं असं म्हणाला, तुमचं काय मत आहे? माझं मत स्पष्ट आहे, राज्याच्या प्रमुखांचा अधिकार आहे कोणाला मंत्रिमंडळात घ्यायचं, कोणाला डिपार्टमेंट कुठली द्यायची, कोणाला कुठलं पालकमंत्रीपद द्यायचं. आजपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये nashik आणि रायगड ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये कुठलीही अडचण आम्ही आमच्या Mahayutiच्या सरकारने, आमच्या मुख्यमंत्र्यांनी आम्ही कुणी येऊन दिलेली नाही. व्यवस्थितपणे तिथली सगळी कामं चाललेली आहेत. व्यवस्थितपणे ध्वजारोहणचा कार्यक्रम जो व्हायचा असतो तो पण एक मेला, सव्वीस जानेवारीला, पंधरा ऑगस्टला हे व्यवस्थितपणे होत आहे.
कोणताही पालकमंत्री निवडताना त्याचा अधिकार संपूर्ण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना आहे आणि ते जे काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
पण अशी धुसफूस बाहेर येते सातत्याने.
आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही ना काही एकमेकाचे राज राजकीय थोडंसं मतभेद असतात आणि ते काही नाकारता येत नाही, म्हणून त्यांनी केलेलं ते वक्तव्य आणि त्याची दखल शिंदे साहेबांनी घेतलेली आहे.
Zee twenty-four Taas.